नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री राज पुरोहित यांचं काल रात्री मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये निधन झालं. ते 69 वर्षाचे होते. काही दिवसापासून प्रकृती खालावल्यामुळे त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. राज पुरोहित हे मुंबईच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते होते. त्यांनी दक्षिण मुंबईतील मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून सलग 5व्या आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलं होतं. युती सरकारमध्ये त्यांनी कामगार आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून महत्त्वाची जबाबदारी सांभाळली होती. मुंबई महानगरपालिकेत आपलाच महापौर बसवायचा असा चंग भाजपने बांधला होता. मुंबई महापालिकेवर शिवसेना भाजपची सत्ता येणार हे जवळपास निश्चित झालं आहे. नेमकं याचवेळी भाजपची गरज ओळखून एकनाथ शिंदे एक मोठा डाव खेळण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्याकडून मुंबईच्या महापौर पदाची मागणी केली जाऊ शकते. यंदाचं वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. त्यामुळे बाळासाहेबांची इच्छा पूर्ण करा आणि शिवसेनेला 2.5 वर्ष महापौर पद द्या अशी भावनिक साध एकनाथ शिंदे यांच्याकडून घातली जाऊ शकते. याशिवाय स्थायी समितीचं अध्यक्षपद आणि सदस्य पदावरही शिंदे सेनेकडून दावा केला जाऊ शकतो. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप शिंदे गटाच्या महायुतीला यश मिळालं असलं तरी शिंदेच्या शिवसेनेला केवळ 29 जागावर समाधान मानावं लागलं आहे. महापालिकेत सत्ता स्थापन होईपर्यंत या 29 नवनिर्वाचित नगरसेवकांचा मुक्काम वांद्रे येथील ताजलँड या पंचतारांकित हॉटेलमध्ये हलवण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. महायुतीला 114च्या मॅजिक फिगर गाठण्यासाठी शिंदे गटाच्या नगरसेवकांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. ठाकरे गटाकडून नगरसेवक फोडण्याची शक्यता लक्षात घेता एकनाथ शिंदेंना हा खबरदारीचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. यावर उद्धव ठाकरेंनी फोडून आलेली माणसं टिकण्याचं टेन्शन असा टोला लगावला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणतीही पळवापळवी होणार नसल्याचं स्पष्ट करत महायुतीत सर्व काही नियंत्रणात असल्याचा दावा केला आहे. आता शिंदे या आरोपांवर काय भूमिका मांडतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. उल्हासनगर महापालिकेत अचानक राजकीय उलथापालथ घडली आहे. 78 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपला 37 जागा मिळाल्या होत्या. यामुळे महापौरपद भाजपकडे जाईल अशी अपेक्षा होती. परंतु श्रीकांत शिंदे यांनी ऐनवेळी चाल खेळत अपक्ष विजयी उमेदवार सविता तोरणे यांना शिवसेनेत प्रवेश करण्यास प्रवृत्त केलं. त्यामुळे शिवसेनेचे विजयी उमेदवार 38वर गेले आणि भाजपचे संख्याबळ 37वर राहिलं. या बदलामुळे उल्हासनगर महापालिकेत शिवसेनेचा महापौर बसणार आहे आणि ही चाल भाजपसाठी मोठा धक्का ठरली आहे. शिवसेना आणि वंचित उमेदवार एकत्र येऊन सत्ता स्थापनेसाठी तयार आहेत.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेनंतर आता सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत निवडणुकीत शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे. बारामतीत झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत दोन्ही गटांच्या नेत्यांनी सहभाग घेतला असून एकाच निवडणूक चिन्हावर लढण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली आहे. सोलापूर महापालिकेत पराभवानंतर जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला टक्कर देण्यासाठी राष्ट्रवादीची एकजूट करण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट होत आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील दुरावा कमी होत असल्याचं हे महत्त्वाचं राजकीय संकेत मानलं जात आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं मुंबईतील काँग्रेस नेते भाई जगताप यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही कारवाई मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांचा राजीनामा मागणाऱ्या वक्तव्याबाबत करण्यात आली आहे. 17 जानेवारीला जारी केलेल्या नोटीसमध्ये म्हटलं आहे की भाई जगताप यांनी केलेली विधानं पक्षशिस्तीच्या विरोधात आहेत. पक्षातील मतभेद सार्वजनिक मंचावर मांडणं चुकीचं असून आंतरिक व्यासपीठावरच मांडावे असं स्पष्ट करण्यात आलं आहे. नोटीसमध्ये असंही म्हटलं आहे की अशा वक्तव्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होते, गोंधळ निर्माण होतो आणि संघटनात्मक एकतेला धक्का बसतो. भाई जगताप यांना 7 दिवसात लेखी स्पष्टीकरण देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मुंबई शहर तसेच उपनगरातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सुमारे 40 ते 45 हजार शासकीय निवासस्थाने उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं मुंबई पोलीस हाऊसिंग टाउनशिप प्रकल्प राबविण्यास 17 जानेवारी रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. हा प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत राज्य पायाभूत सुविधा मंडळाच्या माध्यमातून राबविण्यात येणार असून सुमारे 5 कोटी चौरस फूट क्षेत्राचा विकास केला जाणार आहे. यासाठी अंदाजे 20,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. प्रकल्पासाठी 30% निधी शासनाकडून तर उर्वरित 70% निधी शासन हमीसह विविध वित्तीय संस्थांकडून कर्जरूपाने उभारण्यात येणार आहे. राज्यातील हवामानात सातत्यानं बदल होत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. थंडी, पाऊस आणि उकाडा असे तिन्ही ऋतू एकाच वेळी अनुभवायला मिळत आहेत. वर्षाच्या सुरुवातीलाच जोरदार पावसाने हजेरी लावली होती, तर आधी डिसेंबरमध्ये कडाक्याची थंडी जाणवली होती. उत्तर भारतात थंडीचा जोर वाढत असून भारतीय हवामान विभागानं पुढील काही दिवसात तापमानात घट होण्याचा अंदाज वर्तवला आहे. मात्र राज्यात तापमानात चढउतार सुरूच असून दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होत आहे. दरम्यान राज्यातील थंडीचा प्रभाव कमी झाला असला तरी वायू प्रदूषण मात्र वाढत आहे. टीम इंडिया आणि न्यूझीलंड यांच्यातील 3 सामन्यांचा एकदिवसीय मालिकेतील अंतिम सामना आज इंदूरमधील होळकर स्टेडियममध्ये होणार आहे. मालिका आतापर्यंत 1-1 अशी बरोबरीत आहे. भारताने बडोद्यात झालेल्या पहिल्या सामन्यात 301 धावांचं आव्हान 6 विकेट्स राखून पार करत दमदार विजय मिळवला होता. मात्र दुसऱ्या करो या मरो सामन्यात न्यूझीलंडनं जोरदार कमबॅक करत सामना जिंकला आणि मालिका बरोबरीत आणली. आता तिसऱ्या आणि अंतिम सामन्यात दोघी संघांमध्ये जोरदार स्पर्धा अपेक्षित आहे. क्रिकेट चाहत्यांचं लक्ष या निर्णायक सामन्याकडे लागलं असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.
Awaaz India.